विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. समृद्ध जीवन प्रतिष्ठान नांदेड या बार्टी, T R T I आणि A R T आयच्या अधिकृत प्रशिक्षण केंद्राच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांकडे व्हॅलिडिटी नव्हती आणि त्या अभावी त्यांनी पोलीस भरतीचा फॉर्म भरता आला नाही किंवा अन्य कोणते डॉक्युमेंट नव्हते त्याही अभावी त्यांना पोलीस भरतीचा फॉर्म भरता आला नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ती बातमी काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. विद्यार्थी मित्रांनो, T R T I Pune या संस्थेमार्फत मुदतवाढीची घोषणा करण्यात आलेली आहे. आज दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ह्या दिवशी ही सूचना T R T I कडून जारी करण्यात आलेली आहे. यामध्ये काय सांगितलेलं आहे, महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या उमेदवारांसाठी पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम, P S I, S T I, A S O इत्यादी तत्सम पदाकरिता स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम व महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम महाराष्ट्र येथे अनिवासी प्रशिक्षण देणे या योजनेसाठी अनुसूचित जमातींच्या उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्याकरिता मुदतवाढ देणेबाबत. विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्यासाठी फॉर्म सुरू झाले होते ते फॉर्म एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून ते तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरता भरायचा होता. ज्या विद्यार्थ्यांनी या दिलेल्या वेळेत, दिलेल्या कालावधीमध्ये फॉर्म भरलेला नाही, आता अशा विद्यार्थ्यांसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ती मुदतवाढ चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रात्री बारा पासून ते अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आता आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत कोणताही पोलीस भरतीचा किंवा सैन्य भरतीचा फॉर्म भरलेला नाही, अशा विद्यार्थी मित्रांनी लवकरात लवकर आपला फॉर्म अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेच्या आतच भरून घ्यायचा आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी सुद्धा आपण या नंबरवरती संपर्क करू शकता, कॉल करू शकता, मेसेज करू शकता. धन्यवाद मित्रांनो.